चेहऱ्याची तेलाने मसाज करण्याचे फायदे. मित्रांनो, नक्की बघा काय काय फरक पडतो. नमस्कार मित्रांनो, एस एस झेड स्टोरी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चेहऱ्याची तेलाने मसाज केल्याने होणारे फायदे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चेहऱ्याची त्वचा शरीराच्या इतर भागांपेक्षा अधिक नाजूक असते आणि तिला विशेष काळजीची आवश्यकता असते. तेलाने चेहऱ्याची मालिश केल्याने तुमची त्वचा बराच काळ तरुण आणि सुंदर राहते. चेहऱ्याची मसाज ही एक नैसर्गिक पद्धत आहे जी मानसिक शांती देते आणि तणाव कमी करते. त्वचेच्या पोषणासाठी रक्ताभिसरण आवश्यक आहे आणि चेहऱ्याने तेलाची मालिश केल्याने त्वचेचा पोत सुधारतो. जेव्हा आपण तेलाने चेहऱ्याची मालिश करतो तेव्हा त्वचेतील रक्ताभिसरण सुधारते. मालिश केल्याने चेहऱ्याच्या स्नायूंना आराम मिळते, ज्यामुळे ताण आणि थकवा कमी होतो. चेहऱ्याच्या मसाजमध्ये वापरले जाणारे तेल त्वचेला खोलवर हायड्रेट करतात. कोरड्या त्वचेच्या लोकांसाठी हा एक उत्तम उपाय असू शकतो. तेल लावल्याने त्वचेचा रंग सुधारतो आणि ती अधिक चमकदार दिसते. तेल मालिश केल्याने चेहऱ्यावरील तणाव कमी होतो आणि त्वचा शांत वाटते. नियमित मालिश केल्याने त्वचेवरील रक्त परिसंचरण सुधारते, ज्यामुळे त्वचेला अधिक पोषण मिळते आणि ती अधिक चमकदार दिसते. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि तुमच्या मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.